शेवग्याच्या शेंगाचे भरीत मला खूप छान आहे.
भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम आज दाखवते तुम्हाला शेवग्याच्या शेंगाचं भरीत. तुम्हाला थोडं ऐकून नवल वाटलं असेल नाही का हो, पण खूप छान नाही लागते आणि भरपूर मी रेसिपी टाकलेली आहे शेवग्याच्या शेंगाची. अशा शेवग्याच्या शेंगा घ्यायच्या आहेत आणि शे गॅसवरती भाजून घ्यायच्या आहेत. चूल असेल तर निकाऱ्यावरती खूप छान भाजल्या जातात त्या शेंगा. जसं आपण वांग्याचं वांगं भाजतो भरताला त्याप्रमाणेच भाजायचं आहे. भरताला फक्त वांग्याला तेल लावतो आपण, ह्याला तेल लावायचं नाही, तसंच भाजून घ्यायचं. आणि एक पेंडी घेतलेले आहेत पहा आणि मिडियम घेतलेले आहेत, जास्त कवळ्याही नाहीत, जास्त जून पण नाहीत, अशा घेतलेल्या आहेत आणि भाजून घेतलेल्या आहेत. आता यातला गर तुम्हाला दाखवते, पूर्ण फक्त गरच आपल्याला घ्यायचा आहे. त्याच्यातला खरडून जेवढा गर निघतो आहे ते तेवढा काढून घ्यायचा आहे. ते पहा मस्त वांग्यासारखं भरी हे भाजलेले आहेत शेंगा. अशा जर तुम्ही मुलांना शेंगा भाजून दिल्या तर एकदम पौष्टिक आहेत आणि मुलांना आवडत असेल तर त्या भाजून तुम्ही देऊ शकता. यातल्या बिया काढून खूप छान लागतात त्या. आणि बरेच जणांना आमटीमध्ये तेवढ्या शेंगा खायला आवडतात. ओलं खोबरं घालून घेऊ ह्याच्यामध्ये आणि त्याच्या आपण भरताला काही ओलं खोबरं वापरत नाही. कोथिंबीर घालून घेऊ भरपूर अशी. एक मिडियम कांदा घेतलेला आहे तो देखील आता घालून घ्यायचा आहे. जसं वांग्याला आपण वा जे पदार्थ वापरतो तोच वापरायचा आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊ. लाल तिखट एक चमचा. तिखट तुम्ही किती खाता त्याप्रमाणे तिखट त्याच्यामध्ये ॲड करा. आणि कच एक चमचा आता तेल घालून आता हे चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मॅगी मसाला अर्धा चमचा घालून घेऊ. आता घालू तेल त्याच्यामध्ये एक चमचा आणि आता मिक्स करून घेऊ व्यवस्थित. छान आपलं भरीत तयार झालेलं आहे, पाहू शकता. बहुगुणी शेवगा शेवग्याच्या शेंगाचं भरीत आपलं तयार आहे. गरमागरम भाकरीबरोबर चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकता. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी असेच नवनवीन पदार्थ आणीन. तोपर्यंत धन्यवाद.